नमस्कार, मी मनोज कसबे. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे की manoj_kasabe OFFICEl. आज बऱ्याच दिवसानं डायरेक्टली बोलतोय. दररोजचं तर तुम्ही आपल्या चॅनलला व्हिडिओ बघतायच, पण आज व्हिडिओ करायचं कारण की असं, ह्या 8 दिवसामध्ये बऱ्याचशा अशा गुरुविषयी मला फोन येतात किंवा लाभ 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 इतर गोष्टी काय असू द्या. तर मला फोन असा आलता गुरुपौर्णिमेविषयी किंवा गुरूंविषयी की दादा गुरुपौर्णिमा तर झाली, आम्ही आमच्या गुरुकडे गेलतो, पण गुरुनं काय आम्हाला कपडे घेतले नाहीत. काय म्हटले? गुरुने आम्हाला कपडे घेतली नाहीत. तर मग मी त्यांना म्हणलं, ताई तुम्हाला गुरु कसे कपडे घेणार? तुम्ही गुरुपौर्णिमे दिवशी गेलता का आधीमध्ये गेलता? तर नाही म्हणले, आम्ही गुरुपौर्णिमेला गेलतो. बरं ठीक आहे. मग त्यांना सांगितलंय मी गोष्टी समजून की बाबा गुरुपौर्णिमेला आपण गुरुकडनं फक्त आशीर्वाद घेण्यासाठी जायचंय. गुरुपौर्णिमा म्हणजे फक्त गुरुचा दिवस असतो. काय गुरुचा दिवस असतो, आशीर्वाद घेण्यासाठी आपण जावं लागतं, बाकी काय नाही. तुम्ही जाताना काही सोबत नेऊ नका. गुरु काय म्हणत नाही मला एवढा धन आण, दौलत आणि सोनं आणणार. कशासाठी जायचंय? आशीर्वाद घेण्यासाठी जायचंय तुम्ही तिथं. काहींचं म्हणणं असतं की अपेक्षा गुरुकडे ठेवते, गुरुने आम्हाला कपडे आहेर करून लावावा. तुम्ही शिष्य आहे त्यांची, लेकर आहे तुम्ही, तुम्ही गुरु नाही तुम्हाला आहेर आणायला. ही गोष्ट लक्षात ठेवा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी फक्त गुरुचा थाट, गुरुचा आशीर्वाद घेण्यासाठी आपण गुरुच्या घरी जावं लागतं. तर मला सांगत होती ती ताई, आम्ही गेलो आणि मग आम्ही आलो तर गुरु आम्हाला बोलायला आलं नाहीत आमच्याकडं. आम्ही आलो तर गुरु आमच्याकडे बोलायला आलं नाही. तर गुरु कुठं बसला असेल त्यांचं? खुर्चीवरती, सिंहासनावरती पूजा चालू असेल. मग गुरुने पूजा सोडून तुमच्याकडे यायचंय का तुम्ही आलाय म्हणून? कसं आहे माहित आहे का, ज्यांना गुरु काय आहे किंवा गुरुचं महत्व जे कळतं ना तीच खरा शिष्य होतो आणि तोच फक्त गुरुच्या काळजात राहतो. आता मग बऱ्याचशा गोष्टी बोलल्या, मी त्याला म्हणलं तुम्ही थांबा, जरी मी तुमचा गुरु नसलो, तुमचा गुरु जरी दुसरा असला तर गुरुविषयी जर कोण वाईट बोलत असलं तर गोष्टी मला आवडत नाही त्या, ती कुणी असू द्या. तुमचं चुकतंय म्हणलं, गुरु हा तुमचा बाप आहे, तुम्ही शिष्य आहे. तुम्हाला लक्ष्मी माहित होती का? माहित होती का लक्ष्मी? तर नाही. मग तुम्हाला देव दावला कोणी? तर गुरुनी. गुरुने देव दावला. मग तुम्ही देव गुरुला सुद्धा देवा समान समजायचं. देवाने सुद्धा गुरु केला. देव थोर का गुरु थोर?
तर गुरुच थोर. आधी गुरु मग देव. कारण गुरु आपल्याला देव दाखवतात तेव्हा आपल्याला देव कळतो, देव दिसतो. बरोबर आहे का? म्हणून मी त्यांना सांगितल्या गोष्टी समजून, ताई तुमचं चुकते त्या गोष्टी, या अशा नादान गोष्टी झाल्या. तुम्ही जे मला प्रश्न विचारता हे सुद्धा चुकीचे आहे, ते विचारू नका मला. तुमचा गुरु जरी दुसरा असला तरी मी तुम्हाला त्यांच्या विरोधात कधी बोलणार नाही. तुमचं त्यांच्यावरतीच प्रेम राहायला पाहिजे, तुमचा विश्वास फक्त त्यांच्यावरतीच पाहिजे. तुम्ही साडीसाठी न्यायसाठी आधीमध्ये येऊन जावा तुम्ही गुरु, तुमची साडी चोळी ओटी भरल्याशिवाय गुरु तुम्हाला पाठवणार नाही. आणि माझंही सांगतो तुम्हाला, गुरुपौर्णिमेला काही म्हणजे गुरुकडनं आशीर्वाद द्यायचे असतात. कारण मी तर कधी चुकत नाही गुरुपौर्णिमा माझ्या गुरूंची. सगळ्यात अगोदर पहाट सकाळ 6 वाजता मी गुरूंकडे जातो. माझ्या सुरुवातीला माझी गुरुपौर्णिमा माझ्या गुरुजवळ होती. घरी आल्यानंतर आई वडिलांचं माझ्या पदस्पर्श, पाय धुतो, गुरुपौर्णिमा करतो आणि मग मी बसतो खुर्चीमध्ये. मला रात्रीचे 12 पण वाजतात. सकाळच्या 12च्या आरती झाल्यापासून रात्रीच्या 12 पर्यंत मला बसावं लागतं. बाहेर गाण्याचा कार्यक्रम चालू जरी असला तरी पण मी तिथंच बसलेला असतो गुरुपौर्णिमेच्या वेळेस. त्यांचं म्हणणं होतं गुरु आमच्याकडे नाही आला. गुरुने काय पाया पडा यायचं होतं का तुमच्या? त्यांना म्हणलं मी, तुम्हाला देव दावलाय गुरुनं. बापाला लेकर लय असते ती, पण लेकरांना बाप एकच असतो हे त्यांना समजून सांगितलं. ते म्हणले दादा खरंच चुकलंय माझं, मी जरा बोलले त्यांच्याविषयी तुमच्यावर बोलले. त्यांनी काय कार्य हो का तुम्हाला म्हणलं, कार्यक्रमाचं जर मला बोलचाल तर प्रत्येकाचा कार्यक्रम करायच्या विधी वेगळ्या आहेत, त्याच्या त्याच्या रूढीप्रमाणे करतं, ज्या जेवढं जितकं येतं देवाने तेवढं ज्ञान दिले तेवढ्या गोष्टी गुरु करत असतो. पण गुरुला जर तुम्ही काय बोलत असाल तर मला त्या गोष्टी आवडणार नाहीत, असं मी त्यांना डायरेक्ट सांगितलं. मग त्या ताईंना पण पटलंय, म्हणले मी ह्या गोष्टी गुरुच्या घरी जाऊन त्यांचा पाय धरीन, माझ्या मनात अशा गोष्टी आलत्या आणि मी बोलली. आहेत त्या तशा बऱ्याचशा महिला आहेत त्या की त्यांना वाटतं गुरुपौर्णिमेला गुरुने आम्हाला साडी चोळीच करावी. तसं नाही, गुरुच्या तरी नियम असतो. माझ्याकडे आल्यावरती वटी भरल्याशिवाय लावत नाही मी. प्रत्येक महिला कुणी बी असू द्या, सोबत आलेला असू द्या कुणी बी असू द्या, वटी भरलेली. आता काही गोष्टी एखादं चुकून गेलेलं असतं, कारण पुढे सिच्युएशन काय चालू असतो, या पूजा चालू असते, आपण त्या राड्यात असतोय. पुढं घरामध्ये ज्या कुणी अटेंड करते त्या गोष्टी करू शकतात. आणि कोणाला एखाद्याला माहित नाही, चुकून कुणी तर 100त एक जाऊ शकत, सगळेच नाही जाऊ शकत. अशा गोष्टी असतात. लेक आले म्हणजे तिची वटी भरतो, पण साडी कापड आयर करा ह्या गोष्टी चुकते त्यांना. मग तुम्ही गुरुपौर्णिमेला तुमचं भराय जाताय म्हणायचं.
आहे का नाही? चुकते ते ह्या गोष्टी. तर सांग नाही माझ्या सगळ्या गुरु बहिणी, कोणाच्या गुरु लेखी असतील त्यांना सुद्धा सांगणार, गुरुपौर्णिमेला तुम्ही अपेक्षित नाही, तुम्ही गुरुसाठीच जायचंय. कशासाठी? गुरुसाठी. गुरु तुम्हाला म्हणला का मला अमकं जाणार, हीच कलरचं शर्ट आणा, एवढ्या महाग जाणार, मला इतकं तोळ जाणार, म्हणलाय का तुम्हाला? नाही म्हणणार. पण तुम्ही कुठल्या आशेनं जायचंय? फक्त आशीर्वाद घ्यायच्या आशेनं जायचंय. स्वतःसाठी काय मागायसाठी नाही, स्वतः फक्त आशीर्वादच मागून घ्यायचा. हा, आणि अजून फोन येतात, आजच्या गोष्टी फोनवरतीच बोलणार आहे. अजून फोन येतात मला की आम्हाला तुम्ही गुरुने आमच्या गुरुमंत्र दिला नाही, मग चौकावरती होतो, काय बोलले ते आमच्या लक्षात राहिलं नाही. तर माता माऊल्यानो किंवा दादानो, माझं तुम्हाला सांगणं आहे, चौकावरती असतं त्यावेळेस तुम्हाला वारं भरलेलं असतं, त्यावेळेस तुम्हाला काही गोष्टी वाजण्याच्या ह्या ज्या लक्षात राहत नसते त्या. तर प्रत्येकाने झाल्यानंतर तुम्हाला जेव्हा बाबा वाटते बाबा आपल्याला गरजच आहे की गुरु मंत्र काय माझ्या लक्षात राहिला नाही, तर गुरुशी चर्चा करायची, तुमच्या गुरुशी बोलायचंय त्यांना, आणि त्यांच्याकडे जाऊन त्यांना सांगायचे की माझ्या काही लक्षात गुरुमंत्र राहिलेलं नाही, तर तेवढा गुरुमंत्र मला लिहून द्या मला आचरणासाठी. अशा गोष्टी जाऊन बोलायच्या त्या. काय करताय तुम्ही, काय काय माहित आहे का, ते तुमच्या लक्षात राहिलं नसतंय. मग तुम्ही गुरुपर्यंत पोहोचत नाही, बाकी ढुडू तिसऱ्यांपाशी जाऊन म्हणता आमच्या गुरुने मला काय सांगितलं नाही, आमच्या गुरुने मला काय शिकवलं नाही, मला काय दिलं नाही. असल्या गोष्टी करता गुरुला नावं ठेवलं की देव नाराज होतो. गुरु नाराज तर देव नाराज, तुमचा देव सुद्धा नाराज होऊ शकतो तुमच्यावर. का तर तुम्ही तुमच्या गुरुला ज्यांनी देव दावला त्यांना तुम्ही काही वेळ बोलायला असतं किंवा त्यांच्याविषयी आक्षेप काही गोष्टी बोलायला असतात, त्याच्यामुळे देव सुद्धा तुमच्यावरती नाराज होऊ शकतो. म्हणून गुरुला कधी नावं ठेवायची नाही. गुरु तारी गुरु मारी, गुरु असावा संगती. संगती कसा? मनातून, जीवातून. गुरुवरती बघा कसं आहे माहिती आहे का, गुरुचरणावरती आपलं प्राण जरी सोडलं तरी पण कमीच आहे, कारण गुरुभक्ती जेवढी करल तेवढी कमीच आहे. गुरुविना सापडेन सोय धरावी ते पाय आधी आधी गुरु असता पाठी राखा, इतरची लेखा कोण करी. गुरु आपल्या पाठीचा राखणदार असला तर काटा मोडणार नाही, केसाला धक्का लागत नाही. आणि गुरुला पाठीशी कसं करून घ्यायचं तुम्हाला सांगतो मी. गुरु कितीही भोळा भाबडा असू द्या, कसाही असू द्या, पण त्याला पाठीशी करून घ्यायला काय लागतं? मन मोठं लागतं. आणि हितनच गुरुसाठी हितनच मन हलावं लागतं. कुठनं? आतनच मन हलावं लागतं. नाहीतर वर्ण वर्ण माया आणि उंपाशीनीच गवया, <laughs> अशा गोष्टी होणे. तर मंडळी, गुरुला आपल्याशी करायचं म्हणलं तर कसं आहे, गुरुच्या कनेक्टेडमध्ये राहायचं. आता तुमचे गुरु XYZ कोणाला जास्त कार्यक्रम असतील, तुम्ही फोन करता त्यावेळेस सहकार्याने कोणीतरी उचलायला असतो फोन त्यांच्या, मग काही वेळेस चर्चा झालेली नसती तर मग तुम्ही अजून संध्याकाळी करायचा फोन, अदुसरीची सकाळ करायचा, काय बिघडतंय? कोण आहे आपलं गुरु आहे, बाप आहे आपला, नाराज काय व्हायचंय? त्यांनी तुम्हाला काय दावलंय? मात्या पित्याने जग दावलंय, पण मात्या पित्याने जन्म दिलाय मान्य आहे, पण गुरुने काय तुम्हाला दिलंय? जग दावलंय. जग कसं जगायचंय कसं नाही या गोष्टीचं, सगळ्या गोष्टीचं ज्ञान तुम्हाला कोणी दिलंय? गुरुने दिलंय. आणि तुम्हाला ज्या गोष्टी पाहिजे असेल ते तुम्ही गुरुला विचारू शकता ना, किंवा गुरुकडे यायचंय, त्यांना बोलायचंय, मला ही पाहिजे, मला ह्या गोष्टी शिकायच्या त्या मला, किंवा माझ्या सुद्धा शिक्षणाला सांगणं आहे काय बाबा तुम्हाला गुरुमंत्र माहीत नसतील किंवा लक्ष नसतील, त्यांनी फोन करायचा आहे, विचारायचंय, लिहून घ्यायचंय, त्याचं आचरण करायचंय, कसं करायचंय ते मी सांगेन. बरोबर आहे का? उगाचच कोणापाशी बी जाऊन काय बोलायचं नाही. <laughs> आमच्या गुरुनं मला काय शिकवलं, आमचं काय केलं, असल्या गोष्टी झाल्या नाही पाहिजे त्या, आहे का नाही? आणि गुरुपुत्र कसा असावा, कसं राहायचंय त्यांनी? एकनिष्ठ गुरुशी राहायचंय. तुम्ही दुसऱ्याकडे का जाता तर काहीतरी अडचणी असेल म्हणून त्या अडचणी घेऊन बापाकडे जायचं, आपल्या गुरुकडे जायचं ना, त्यांनाच विचारायचं. कुठं जायचंय? आपल्या गुरुकडे जायचं, दुसऱ्याकडनं जाता. तुम्हाला असं कधीच माघारी लावणार नाही. सांग नाही माझं प्रत्येकाला, गुरुचा कुठल्याही पद्धतीनं गुरु असू द्या, कोणाचा कुठल्याही पंथाचा गुरु असू द्या, तुमच्या अडचणी स्वतः गुरुजवळ मांडा, तुम्ही इतरांपाशी न मांडता. बरोबर आहे का? मग तुमच्या गुरुचा मंत्र कुठलाही असू द्या, मी पाठीमागच्या गेल्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, गुरुच्या मंत्रामध्ये ताकद भरपूर असते, त्यांनी काही देऊ द्या त्याच्यात ताकदच असते. असं नाही की तुझ्या गुरुने वेगळा दिलाय, तुझ्या अमक्या गुरुनं. आता का विषय सांगतो तुम्हाला, हे गेल्या महिन्यातला विषय झालता, नवीनच ठिकाणी कार्यक्रमाला गेलतो. आता ज्यांनी काही बघितलं नसतं त्यांना माहिती नसतं, त्यांना वाटायची भीती वाटायची, प्रत्येकाला नवीन कार्यक्रम होतो त्यांना भीतीच असते मनात, कसं होतंय कसं नाही, की बाबा देवा आमचा कार्यक्रम नीट करा, व्यवस्थित करा, आम्ही पहिल्यांदाच करतोय, परिस्थितीतच करतोय, या ह्यातनं काय चुकवा होऊ नये. बरं ठीक आहे असू द्या, की बाबा तुमचं चुकीचं करून मला काय 10-5 लाख रुपये त्याच्यात मिळणार आहेत का? बरं ठीक आहे, बोलणं झालं, कार्यक्रम झाला पूर्ण टोटल.
उत्तरपूजा झाली आणि मी गेलतो खीरचपातीच्या कार्यक्रमाला. खीरचपातीच्या कार्यक्रमाला गेलो, त्या ठिकाणी जेवढ्या ज्या काय बाया होत्या देवाच्या, लक्ष्मीच्या म्हणा, सगळ्या झालत्या तिथं गुरुपंक्तीच्या कार्यक्रमाला, सर्व काय आलत्या. मग त्यावेळेस आमची चर्चा चालू झाली, ती बसल्या, दादा अहो आम्हाला वाटत होतं भाऊ असं तसं, पण अहो तुमच्यासारखा कार्यक्रमच कोणी केलेला नाही आमच्या भागात इथं, आणि आमच्या कोणाचा तसा कार्यक्रम झालेला नाही. बघा की आमच्या गुरुना असं, थांबा मला काय ती गोष्ट सांगू नका म्हणलं तुम्ही, ही गोष्ट मला सांगू नका, कारण कोणाच्या गुरुला नावं ठेवलेली मला काय आवडत नाही. तुम्ही त्यांच्यापाशी जावा आणि त्यांना बोला. तर मग नाही हो देव देव लय चांगला झाला हिजा, असं झालं, आमचा कोणाचा झाला नाही, मग कसं करायचं, असं करायचं का व तसं करायचं का? नाही म्हणलं, तुम्ही तुमच्या गुरुला विचारा, त्यांना बोला आणि मग माझ्याकडे या. तर माझ्याकडे काही येऊ नका तुम्ही, मला काय बोलू नका, मी काय तुम्हाला सोल्युशन ह्याचं काही देऊ शकत नाही, किंवा तुमच्या गुरुना अशा गोष्टी केल्या ते ही मी स्वतः म्हणू शकत नाही. तुम्ही स्वतः जावा, विचारा, बोला, डिक्लेअर करा आणि मग माझ्याकडे, तोवर काय येऊ नका. तर अशा बी गोष्टी होत्या त्या. स्वतःच्या गुरुवर विश्वास ठेवा, त्यांची चर्चा करा, बोला, बरोबर आहे का? आता मला एवढे शिष्य आहेत, माझे मिसेस पूजाला एवढे शिष्य आहेत, तरीही आम्ही गुरुशी एवढे एकनिष्ठ आणि एवढं कनिष्ठ एकदम कनेक्टेड असतो ना. बस मी काय उगा बडाय सांगत नाही, पण आठवड्यात नाही एकदा तरी गुरुला फोन करावा, स्वतः आपण फोन करावा, आपण स्वतः फोन करावा, शिष्याने गुरुला फोन करावा, एक तरी कुशाली विचारावी. आम्ही दोघं पण जपतो नवरा बायको. माझे शिष्य किती आहेत तुम्हाला माहिती आहे, पूजाला पण बरेचसे शिष्य झालेले आहेत, तरी पण ती गुरुला फोन करती आठवड्यात एकदा तरी. आणि काय जणांचं म्हणणं आहे गुरु आम्हाला फोनच करत नाही. काय म्हणणं आहे, आम्हाला गुरु फोनच करत नाही. <laughs> किती अवघड आहे का नाही विषय, सांगा बरं, हसायचीच गोष्ट आहे. अहो तुम्ही काय राहायचंय, गुरुच्या कनेक्शन मध्ये राहायचंय, कनेक्टेड मध्ये राहायचंय. तुम्ही तुमच्याकडे बॅलन्स नाही तर मिस कॉल करा. गुरुनं जर फोन नाही केला तर मला नाव सांगा त्या गुरुचं, मी बोलतो त्या गुरुला. कुणी तुम्हाला फोन उचलत नाही त्यांना. आणि तशा ज्यांच्या तक्रारी आल्यात ना त्यांच्या गुरुला सुद्धा मी बोललेलो आहे, ज्या त्या टायमाला व्यवस्थित, ज्या त्या पद्धतीनं. बरोबर आहे का? असतात, मी म्हणत नाही सगळे शिष्य चुकीचे आहेत असं काय नसतं, काही ठिकाणी गुरुची बी चुका असतात. बरोबर आहे का नाही?
आता देण्यावरून झालं, गुरुला देण्यावरून झालं. कायचं म्हणणं आहे, आमच्या गुरुनं आमच्याकडनं अर्धा तोळा घेतलाय, कोण म्हणतं आमच्या गुरुनं आमच्याकडे एक तोळा घेतलाय. नका काढत जाव्या गोष्टी, दान असतं ते, गुरुदान केलेलं बाहेर काढायचं नसतं. नसत्या त्या गोष्टी बाहेर काढायच्या. गुरुला केलेलं काय म्हणते ती? गुरुदान, सर्वश्रेष्ठ दान गुरुदान. गुरुला केलेलं दान आहे, तुम्ही नका काढू. तुम्ही कशानं परीने केले, तुम्ही काय एखादी वस्तू दिली असेल, कोणी सोनं घातलं असेल, काय कमीपणा नाही त्याच्यामध्ये, काय तुम्हाला गुरुनं लुटलेलं नाही, तुम्ही दान केलं, त्याला गुरुदान म्हणतात. सोनं जरी केलं, बाय मी गुरु केला, सोनं गादीला लावून धज मोत्याची लावून, सोनं गादीला लावून गुरु जर केला तर धज मोत्याची लावल्याशिवाय राहत नाही. बरोबर आहे का? आज काय नाही, सोनं दिलं म्हणूनच त्यांनी लुटलंय तुम्हाला, अशा बी काही गोष्टी नाही त्या. आता मी एक मागून घेत नाही म्हणून माझा एक विषय सोडा, आणि गुरुनं मागून घेतलं म्हणून बी काही चुका नाही त्या किंवा काही नाही, असं काही नसतं, द्यावं लागतं. गुरु काहीतरी दक्षिणा मागत असतो. असो, तर प्रत्येकाने आपल्या आपल्या गुरुशी एकनिष्ठ राहायचं या, असं माझं सांगणं, ह्यासाठी आजचा व्हिडिओ केलाय. आता शिष्याची जर गोष्ट तुम्हाला सांगायची झाली, शिष्य एकलव्य, एकलव्याने गुरु द्रोणाचार्याकडून कशी शिक्षा घेतली होती अचूक न बघता परिपूर्ण धनुर्विद्या शिकला होता एकलव्य. पण द्रोणाचार्यांनी अशी शब्द दिला होता, गुरुचे वचन ऐका आता, अर्जुनासारखा धनुर्धर दुसरा कुठला नाही झाला पाहिजे. बरोबर आहे. त्यांनी काय शब्द दिलता की अर्जुनासारखा दुसरा धनुर्धर नाहीच होणार. पण एकलव्य असा शिष्य होता एकनिष्ठ, त्यांनी अर्जुनाला शिकवताना जेवढी काही विद्या दिलेली होती ती सगळी विद्या अशी बघून, समोर नाही बघून शिकला होता. आणि कसा शिकला की गुरूंचा पुतळा बनवून तिथंच पाया पडून शिकायचा आणि परिपूर्ण विद्या शिकला एकलव्य. आणि मग ज्या वेळेस त्याला कळलं की असा कोण एकनिष्ठ शिष्य आहे, की त्याला कळलं की तो अर्जुनापेक्षाही श्रेष्ठ धनुर्धर आहे. पण यांनी शब्द दिला तर अर्जुना एवढा धनुर्धर कोणीच होणार नाही म्हणून. बरोबर आहे का? मग त्यांना कळताच ती गेली. मग एकलव्याने सांगितलं, मी एकलव्य, तुमची विद्या मी चोरून बघून शिकलेलो आहे आणि परिपूर्ण सगळ्या गोष्टी. त्यांनी कुत्र्याच्या तोंडात अचूक बाण मारले, त्याला इजा न होता. मग हे बघताच मग द्रोणाचार्यांना वाटलं आता आपण तर शब्द दिला अर्जुनाला, दुसरा धनुर्धर मोठा कोणी होऊ शकत नाही. तर मग एकलव्य म्हणला, मी विद्या घेतलेली आहे तुमची, बोला तुम्हाला काय गुरुदक्षिणा देऊ? गुरुदक्षिणा द्यायची असते, द्यावीच लागते.
तर मग द्रोणाचार्याने त्याने सांगितलं, डाव्या हाताचा तुझा मला अंगठा पाहिजे, अंगठा. मागचा पुढचा विचार न करता त्यांनी आपला धनुर्धर काढला आणि अंगठा कापून गुरूंच्या चरणात ठेवला. अंगठा कापला, धनुर्विद्या बंद झाली. अर्जुना दिलेलं वचन पाळलं आणि ह्या शिष्यानं सुद्धा गुरुचं शब्द पाळलं. त्याने आपला अंगठा न बघता दिला. मग आपण शिष्य काय गुरुसाठी? जर कोण म्हणत असेल हे मागितलं गुरुने आमच्या, ती मागितलं, सोनं मागितलं, दिलं म्हणून काय नाही, गुरुसाठी काही पण असो. काही ना राग पण येतो सांगितल्यावर, पण गुरुवरती प्रेम राहू द्या. काही गोष्टी चुका झालेल्या असतात त्या मिसअंडरस्टँडिंग असते, समजून घ्या, एकमेकाला बोला, प्रश्न सोडवा, जावा गुरूंकडे. बरोबर आहे का नाही? नावं ठेवू नका कोणी गुरुला, आणि गुरुनी चेल्याला काही बोलू नका, नावं ठेवू नका. चेला जितका पुढे जाईल एवढं गुरुला आनंद वाटला पाहिजे. चेला जेवढा मोठा होईल, नाव कोणाचं निघणार आहे? गुरुचं नाव निघणार आहे. बरोबर आहे. कोणाचा चेला आहे? अमक्याचा चेला आहे म्हणली पाहिजे ती. मला तर वाटतं बाबा माझी पोरं नादखुळा कशात पण, हलगी म्हणू नका, नाचाय म्हणू नका, गाणं म्हणू नका, सगळ्या गोष्टीत परिपूर्ण आहेत. आलं की देणारच मी त्यांना सगळ्या गोष्टी. माझ्यापाशी जेवढं आहे तेवढं देतो मी, काय ठेवत नाही. मग नाव कोणाचं होतंय? माझं होतंय. आमचे गुरु manoj_kasabe, नाव कोणाचं झालं? माझंच नाव होणार आहे. तसं तुमचं सुद्धा नाव होणार आहे. गुरुने सुद्धा शिष्याला तिथपर्यंत द्यायच्या त्या गोष्टी. बरोबर आहे का नाही? आणि काय काय बोलायचं असेल, काय तुमच्या अडचण असेल ते फक्त तुमच्या गुरुपाशी जावा, बोला. डायरेक्टली कुठल्या गोष्टी बोलू नका. आमचं असंच झालं बाया, पण झालं गुरुने केलेलं नसतं, काहीतरी अडचणी असते त्या, त्याच्यामुळे झालेलं असतं. पण गुरुपाशी जावा, त्यांना बोला तुम्ही. हा, जाता जाता शेवटचा विषय राहिला बोलायचा, राहूनच गेला असता, माझी रुकरुक राहिली असती. माझ्या स्वतःचा विषय सांगायचा आहे तुम्हाला. तुम्ही गुरु करता, गुरुला तुम्ही दुनियात सगळ्यापेक्षा स्पेशल समजता का नाही? कोण कोण समजत असेल स्पेशल त्याने कमेंट करा. गुरुला एवढं स्पेशल समजता, मग तुमच्या घरातला जो कार्यक्रम आहे तो गुरुला ना विचारता त्याची तारीख कशी काय काढता तुम्ही? तुमचं कार्य लग्नाचं असू द्या, काय असू द्या, तुम्ही गुरुला विचारा एवढं स्पेशल समजताना की अमकी तारखेला आम्ही लग्न काढतोय, काढू का, असं विचारा. हे तर चुकतंय तुमचं सगळ्या गोष्टी. गुरुने अगोदरच ती तारीख धरली असती, कार्यक्रम असतोय पुढचा मोठा, आधी विचारपूस करा आणि मग धरा, काही होऊ शकतं. असो, जर काही.